नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शोभा दादरा शेजवळ.
तुम्ही राहायला कुठे, औरंगाबादला आहे ना?
हो, औरंगाबादला.
औरंगाबादला.
हं.
बरं, काय होतंय तुम्हाला?
मला त्रास मानेचा, पाय दुखतोय माझा, मुंग्या येतात हातापायाला.
आता मुलगा बोलत होता, हात पण उठत नव्हता.
हो ना, हां.
मग ते सांगा ना, जे होतं ते सांगा ना. काय फक्त हात दुखतं पाहिजे हात?
हां. मला पूर्ण धडच दुखतं. हां.
तुमची एक साईड पूर्ण दुखते.
हो, एक पूर्ण बाई, हां, डावी साईड पूर्ण दुखते माझी. हात पण माझा उचलत नव्हता, पण आता थोडा गोळ्या घेतल्यानं फरक पडला थोडा.
हो.
पण कधी मध्ये त्रास होतोच मला हमेशा, असं काही नाही. उभं राहिलं का स्वयंपाक करायला तरी त्रास होतो पायाला माझ्या.
चालण्यामध्ये?
आणि चालण्यात नाही एवढं, पण मग उभं राहिलं ना असं तर मग त्रास होतो जरा.
ठीक आहे, एक मला जरा इथून तिथपर्यंत चालून दाखवा जरा.
हां. हो, चालेल.
थोडंसं पाय खुले करून दाखवा. इकडे थांबा. जर दोन्ही पायावर बाथरूमला बसतो तसं बसून दाखवा मला.
गुडघा दुखतो माझा खूप.
गुडघा दुखतोय?
हो, गुडघा पण आणि कंबर.
कमर पण दुखते.
एक पाय.
ठीक आहे, उठा. जरा मांडी घालून बसून दाखवा मला. आता कुठे ताण येतोय? गुडघ्याला.
हं.
ठीक आहे, उठा. या इथं बस. जसं मी चेक केलं तर तुमचा इंटरनल प्रॉब्लेम पण भरपूर आहे.
हं. हं.
ते तुम्ही डॉक्टरांना सांगितलं का नाही माहीत नाही. दम लागायला लागला?
हां, दम लागतो. हं.
दम लागतोय.
आणि असं घाम येतो, जीव असं घाबरल्यासारखं होतो.
तुमचा इंटरनल प्रॉब्लेम भरपूर आहे.
हं.
पोट साफ झालं पाहिजे.
हो.
वजन कमी झालं पाहिजे.
हं. वजन पण कमी झालं पाहिजे.
वजन पण कमी झालं पाहिजे.
हो.
आपण एक ट्रीटमेंट करू.
चालेल.
ट्रीटमेंट केल्यानंतर दुखेल तर सहन कराल का?
हो, खरे.
दुखेल, कारण कमीत कमी 3-4 दिवस दुखेल.
हां. अरे बापरे!
जिथे म्हणजे सहन करू शकतो, कारण मसल जेव्हा खोलतो आपण नंतर ते मसल पण आकुंचन होतं, तेव्हाच ते दुखतंय.
<laughs> हं. हं. हो, हो.
तर पण दुसरी कंडिशन आहे, जर व्यायाम जर करणार असाल, करणार नसाल, जर दुसरी ट्रीटमेंट द्यायची, कारण तुम्हाला 2-3 ट्रीटमेंटमध्ये तुम्ही नीट होऊन जाताल, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
पण व्यायाम जर नाही केलं तर दुसरी ट्रीटमेंट मी देणार नाही.
व्यायाम करायचा.
व्यायाम करणं गरजेचं आहे.
बरं, ठीक आहे, करेल. काही हरकत
जर व्यायाम नसेल कराल तर मी ट्रीटमेंटच देणार नाही. आणि हे काही मी मेडिसिन्स देत नाही, कोणतं औषध गोळ्या देत नाही.
हं, हो, बरोबर आहे.
मी ॲक्युप्रेशरनी तुम्हाला रिलीफ करून देतो.
हो, चालेल.
आपण एक ट्रीटमेंट करून बघूया.
बरं.
तर तुम्हाला हात उठत नव्हता, अजून काय होतं?
एक मध्ये पूर्ण.
वन साईड पूर्ण.
हो, पूर्ण दुखते माझी.
दुखतंय आणि बधीर आहेत.
हा, मुंग्या येतात, बधीर पण पडतो. असं चालताना थोडस कधी कधी असं झटका बसल्यासारखं होतं मला.
सायटिका टाईप तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम, म्हणजे इथून कमरेपासून.
कमरेपासूनच, हो.
सायटिकाचा प्रॉब्लेम जसा असतो तसं चकती जे असते तो वेटमुळं असं जेव्हा होतं त्यावेळेस ते दबतात वेन्स, त्याच्यामुळे तो एक झटका मारतो असा. असंच आहे ना?
हो हो.
काय तुम्ही जे सांगत नाही पण मी सांगतो काय काय होते. ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करू आणि ट्रीटमेंट केल्यानंतर बघू काय होतं.
हो, खरं, चालेल.
धन्यवाद.